शिवसेनेच्या शिंदे गटाकडून राजू पेडणेकर हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले. तर पेडणेकर यांच्या प्रचारामध्ये कार्यकर्त्यांमध्ये आणि नागरिकांमध्ये एक वेगळाच जोश पाहायला मिळतोय. बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराला प्रेरित होऊन शिवसेनेसाठी काम करण्याचं ठरवलं आणि या भागात एक झंझावात उभी केली असल्याचं राजू पेडणेकर यांनी म्हटलंय आणि जिंकण्याचा विश्वास देखील त्यांनी या ठिकाणी व्यक्त केला आहे. दरम्यान mumbai Marathi सोबत संवाद साधताना त्यांनी काय म्हटलंय बघूया.
नक्कीच या विभागामध्ये माझा जन्म झाला आहे आणि जेव्हापासून मला समजायला लागलं तेव्हापासून मी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या विचाराने प्रेरित होऊन या विभागामध्ये शिवसेनेचा झंझावात उभा केला. शिवसेना इथे फोफावण्याचं काम आदरणीय शिवसेना प्रमुखांनी आशीर्वाद दिल्यानंतर त्यावेळेचे माजी आमदार शांतारामजी आमरे यांच्या सहकार्याने मी संपूर्ण विभाग पिंजून काढला आणि हा विभाग पूर्ण शिवसेनामय केला. त्या अनुषंगाने हा शिवसेनेचा गड असं सर्वसामान्य लोकांची धारणा आहे आणि ते आमचे सहकारी पण मान्य करतील की नाही करतील? की नाही? हा गड कोणाचा आहे? तर ही भावना आहे सर्वसामान्य जनतेची. राजू पेडणेकरचं फक्त निमित्त आहे. काय आहे, आमचा संबंध आजचे नाही आहे. आम्ही अनेक वेळा येन केन प्रकरणे काही ना काही कामानिमित्त किंवा काही ना काही सणानिमित्त किंवा काही ना काही कार्यक्रमानिमित्त आमचे, माझे आणि माझ्या मतदारसंघातील माझ्या लाडक्या बहिणी, माझ्या लाडक्या माता, माझे लाडके बंधू हे येन केन प्रकरणी शाखेमध्ये येणं भेटणं म्हणजे आमचं कसं पाऊस आला की डराडोरा करत जे बेडकं बाहेर येतात तसा कार्यक्रम नाही आहे. आम्ही शिवसेनेचं बाळकडू घेतलेले कार्यकर्ते आहोत, 24 तास लोकांच्या सेवेसाठी समर्पित आहोत. तर प्रत्येक माता भगिनीची आस्थेने चौकशी करणं हे आमचं काम आहे आणि त्यांना प्रेमाने त्यांना ते म्हणतात की नाही पेडणेकर साहेब टेन्शन घेऊ नका. आता दादा पण म्हणाले, भाऊ पण म्हणाले, हे असं म्हणजे प्रत्येक घरामध्ये जेव्हा आम्ही जातो तेव्हा ते काय म्हणतात की तुम्ही टेन्शन घेऊ नका, ह्याच्यात सगळं आलं. बघ असं आहे की बिनविरोध जिंकणारे पण नशीबवान आहे आणि लढून जिंकणारे जबरदस्त नशीबवान आहे, दोन्ही नशीबवान आहे. आणि जे जिंकणं महत्वाचं आहे, आपण कसं जिंकतो काय जिंकतो हे विषय जरी गौण असले तरी जिंकणं महत्वाचं आहे. आणि जिंकताना जनतेने आशीर्वाद जनतेचा प्राप्त करून जिंकणं त्याच्या मजा काही और आहे, त्याची मजा काही और आहे. पण जे जिंकले त्यांना माझ्या शुभेच्छा आणि मला देखील माझ्या मतदार बंधू भगिनींवर आणि त्यांच्या वतीने मला खूप विश्वास आहे, त्यांचा माझ्यावर विश्वास आहे, माझा त्यांच्यावर विश्वास आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांनी सर्वांनी आता ठरवलंय, आमचं सगळ्यांचं ठरलंय, ठरलं ना दादा? बोला, आपल्या सगळ्यांचं ठरलंय, ठरलंय. काय ठरलंय? धनुष्यबाण, धनुष्यबाण शिवसेना, धनुष्यबाण शिवसेना, 4 नंबर शिवसेना, 4 नंबर, 4 नंबर.